राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला आणि या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि आता राजकीय नेते मंडळी आता शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणी करतानाही पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे काँग्रेस खासदाराचा एक अजब व्हिडिओ व्हायरल होतोय. काँग्रेस खासदारानं स्टंटबाजी केली आहे. समाज माध्यमांवर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. मात्र आता पाहायला मिळालं, ह्या दृश्यांवरून कळतंय की शेतकरी कोमात आहे, मात्र काँग्रेस खासदार जोमात आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, या संदर्भातला अधिकचा तपशील, कारण काँग्रेस खासदाराला थोडंसंही गांभीर्य दिसत नाहीये.
निश्चितपणाने प्रज्ञा, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस झाला आणि अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती झाली होती. अनेक शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, अनेक प्रस्तावित लोकांना हलवण्यात आलं. मात्र अशा वेळी खासदारांनी गांभीर्य न दाखवता आपल्या दौऱ्यामध्ये चक्क रील बनवण्याच्या नादात आणि फिल्मी स्टाईलने स्टंटबाजी करण्याच्या नादात हा व्हिडिओ सध्या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.